मित्रांनो, या घडीची मुंबईमधून सगळ्यात मोठी घडामोड सध्या तुमच्या समोर येत आहे. उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेचा सगळ्यात मोठा झेंडा फडकला असून बड्या नेत्यांनी अखेर आपली केली आहे घरवापसी. मुंबई महानगरपालिकेच्या महापौर पदाच्या अगदी सोडतीवरती 2 दिवसावरती महापौर पद भरणार असून त्या दिवशी नियुक्ती होणार असून या दिवशी मात्र उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेमध्ये झाली आहे मुंबईतून सगळ्यात मोठी घरवापसी. या बड्या नेत्यांच्या जवळजवळ 5000 पदाधिकाऱ्यांना घेऊन उद्धव ठाकरे यांची शिवसेना पुन्हा केली जॉईंट. नवीन घरवापसी, पहिल्यांदाच उद्धव ठाकरेंची मागितली थेट माफी. आमच्याकडून चूक झाली म्हणत उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेकडे येत शिंदेगटातून अतिशय मोठा प्रवेश. मित्रांनो, बघूया सविस्तर महत्वाची अपडेट. शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या उपस्थितीमध्ये हा प्रवेश सोहळा झाल्यामुळे मुंबई, छत्रपती संभाजीनगर आणि पुणे या जिल्ह्यातील बड्या नेत्यांना आता उद्धव ठाकरे हेच आता आपले नेते वाटू लागले आहेत. एकनाथ शिंदे यांची नवी मुंबईमध्ये गणेश नाईक यांनी अतिशय मोठ्या प्रमाणात टीका केल्यानंतर शिंदेगटाचे नेते संतापले असून एकनाथ शिंदेच्या शिवसेनेचं शिंदेगटाचं नामो निशाण मिटवून टाकेल असं एक गणेश नाईकांनी थेट विधान करत एकनाथ शिंदेंना त्यांच्याच ठाणे जिल्ह्यात थेट ओपन चॅलेंज दिलं होतं. त्यामुळे गणेश नाईक हे आता भाजपातून, त्यांना भाजपातून रसद पुरवली जाते का? एकनाथ शिंदेची शिवसेना संपवण्यासाठी गणेश नाईकांना भाजपातून बळ मिळतंय का? या चर्चा सुरू झाल्या आहेत. एकनाथ शिंदे यांनी मात्र याच्यावरती अजूनही मौन बाळगलं असून शिंदेच्या काही नेत्यांनी मात्र गणेश नाईकांना टार्गेट करण्याचा प्रयत्न केलाय. तरी देखील गणेश नाईकांनी जे विधान केले त्या विधानामुळे आता आता एकनाथ शिंदेची शिवसेना पूर्णपणे बिथरल्याचं चित्र मुंबई, नवी मुंबई या कार्यक्षेत्रात दिसून येत आहे. गणेश नाईक हे आता शिंदे सेनेसाठी नवी मुंबई, ठाण्यात, कल्याण डोंबिवलीत जड चाललेत का, असा प्रश्न सध्या त्यांचेच कार्यकर्ते विचारू लागले आहेत. त्यामुळेच आता उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेकडे होत असलेले प्रवेश या सगळ्या प्रकरणावरून भाजपा शिंदेगटाचे नेते फोडते का, असा प्रश्न सध्या काही नेते विचारू लागले आहेत. आता पहिला प्रवेश होतो तो छत्रपती संभाजीनगरमधून. शिंदेगटाचे पश्चिम शहर प्रमुख असणारे संजय बारवाल यांनी आपल्या असंख्य हजारो पदाधिकाऱ्यांना घेऊन उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेमध्ये जॉईन होण्याचा प्रयत्न केला आणि त्यांनी उद्धव ठाकरे यांच्या उपस्थितीमध्ये आपल्या मनगटावरती शिवबंधन बांधून शिवसेनेमध्ये जाहीर प्रवेश केलाय. हा प्रवेश उद्धव ठाकरे यांच्यासाठी जबरदस्त मोठा प्रवेश मानला जातोय. त्याचवेळी दुसरे शहर प्रमुख, भाजपचे दुसरे शहर प्रमुख असणारे प्रदीप मुंडे यांनी देखील आपल्या असंख्य पदाधिकाऱ्यांना घेऊन, कार्यकर्त्यांना घेऊन उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेमध्ये प्रवेश करण्याचा निर्णय घेतलाय. या दोन बड्या नेत्यांच्या नंतर दुसरे प्रवेश मुंबई शहरातून झाले आहेत. मुंबई शहरात देखील आता भाजपचा महापौर बसणार की नाही ही सगळी साशंकता असतानाच उद्धव ठाकरेंना मात्र खूप मोठ्या प्रमाणामध्ये अतिशय चांगलं कव्हरेज मिळतंय. उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेसाठी मुंबईमध्ये अतिशय मोठ्या प्रमाणात राजकीय खेळी उद्धव ठाकरे करू लागले आहेत आणि या दृष्टीनं हा प्रवेश होतोय. मुंबईतून पुढचा प्रवेश उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेमध्ये होत. नंतर मित्रांनो, राज्यातील सगळ्यात मोठा बडा नेता थेट उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेमध्ये घरवापसी करतोय. शिंदे सेनेला सगळ्यात मोठं खिंडार टाकत मित्रांनो, अखिल भारतीय शिवोद्योग सहकार सेना महासंघाचं अध्यक्ष, ज्यांचं संबंध 10 ते 12 जिल्ह्यामध्ये आपल्या कार्यकर्त्यांचं जाळं आहे, असे शिवोद्योग सहकारी शिवसेना शिंदे गटाचे हर्षद नेगिनहाळ यांनी आता उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेमध्ये प्रवेश करण्याचा निर्णय घेतलाय. हर्षद नेगिनहाळ हे अखिल भारतीय शिवोद्योग सहकार सेनेचे राष्ट्रीय अध्यक्ष आहेत. त्यांनी आता उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेसोबत प्रवेश करून पुढच्या होऊ घातलेल्या 2029च्या विधानसभा निवडणुकीसाठी तयारी करण्यासाठी आपल्या असंख्य पदाधिकाऱ्यांना थेट उद्धव ठाकरेंची साथ देत मुंबईसह महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भ या भागातील त्यांचं असणारं नेतृत्व आता उद्धव ठाकरेंना खूप मोठी गरज भागून देईल आणि उद्धव ठाकरेंचं नेतृत्व मराठवाड्यात पुन्हा एकदा सिद्ध करेल. या सगळ्या प्रवेशामुळे उद्धव ठाकरेंची शिवसेना मात्र एकनाथ शिंदेंना धोबीपछाड देते काय, तर दुसरीकडे भाजपा एकनाथ शिंदेची शिवसेना संपवण्यासाठी कामाला लागली आहे. या चर्चा एकीकडे मित्रांनो, उद्धव ठाकरे मुंबईमध्ये अतिशय शांत संयमी राजकारण करत असतानाच इकडे भाजपा मात्र शिंदे सेनेला संपवण्याच्या तयारीत आहे. या सगळ्या घडामोडी शिंदे सेनेला अगदी जड जात आहेत मित्रांनो. म्हणजेच महाराष्ट्रात एकनाथ शिंदेच्या शिवसेनेला सत्तेतून बाहेर काढण्याच्या हालचाली भाजपने तयार सुरू केल्यात का? या नेमक्या गणेश नाईकांच्या वक्तव्यावरून आपणास काय वाटतंय? आपण देखील आपल्या प्रतिक्रिया आमच्यापर्यंत पोहोचवा. मुंबईसह महाराष्ट्रात उद्धव ठाकरेंचा दबदबा पुन्हा एकदा कित्येक पटीनं वाढतोय. प्रतिक्रिया द्या मित्रांनो, आपल्या प्रतिक्रियांची वाट आम्ही पाहत आहोत.